नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत जालना मार्केटमध्ये. या ठिकाणी आपण बकरा बाजाराचा या व्हिडिओमध्ये पुढे आढावा घेणार आहोत. या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहे, काही व्यापारी वर्ग आहे, त्यांच्याकडून आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. जे वेगवेगळ्या जातीचे बकरं किंवा वजनानुसार त्यांचं काय किंमत आहे, कमीत कमी किंमत किती, जास्तीत जास्त किंमत, व पुढे जे शेतकरी आहे त्यांचे बी अनुभव ऐकूया, जे वि- विक्रेता आहे त्यांचे बी अनुभव या व्हिडिओमध्ये पुढे ऐकूया. आपण या व्हिडिओमध्ये बकरांची झलक बघूया. या ठिकाणी काही छोटे पिल्ले विकण्यासाठी आलेले आहे, काही बकऱ्या विकण्यासाठी आलेले आहे, काही वेगवेगळ्या जातीचे. या ठिकाणी बालिक छोटाले करडं पण येईल आहे विकण्यासाठी. या ठिकाणी जे बोकडे, छोटाले बोकडे कोणत्या जातीचे आहे? या ठिकाणी वेगळ्या जातीचे बकरं आपल्याला दिसत आहे काही. आपण या व्हिडिओमध्ये जे बकरा बाजार आहे त्याचं दृश्य आपण व्हिडिओद्वारे बघत आहोत. या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. बकरे काही खरीदार आहे, काही विक्रेते आहे. पुढं आपण व्हिडिओमध्ये एखादा व्यवहार बघूया व वेगवेगळ्या जातीचे बकरे त्यांचे बी दृश्य आपण पुढं बघूया व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आपण बकरा बाजारमध्ये येईल आहे व जे आपल्या या ठिकाणी शेतकरी बांधव दिसत आहे त्यां त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की बकरा मार्केटचं काय पोझिशन आहे. आपलं पहिलं संपूर्ण नाव सांगा.
लक्ष्मण चौक गायकवाड, माळेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तालुका, जिल्हा. बरं, तर आज आपण काय आणलं होतं मार्केटमध्ये?
बकरी आणले दोन.
अं, हा बोकुड आहे का?
हा हा, तो विकला बारा हजाराला.
आणखीन एक आणला होता का? विकला का तो? केवढा विकला?
बारा हजाराला.
तर किती वय होते साधारण?
हे साधारण बारा महिन्याचं.
अं, जात कोणती आहे तिची?
ही गावरान.
गावरान. आता हा एक अं, बाकी विकायचा,
हा, हे मागू राहिले अकरा हजाराला.
याला काय मागू राहिले?
अकराला मागू राहिले.
अकरा हजार. मग तुम्ही काय कितीपर्यंत सोडणार त्याला एक?
साडेबारापर्यंत.
बरं बरं बरं. या ठिकाणी दुसरे पण आपला शेतकरी बांधव दिसत आहे, त्यांनी बी बोकडे आणले विकायला. काही तो एक एक शेळी व दोन लहान करडे आहे, त्यांच्याकडून बी आपण जाणून घेऊया पुढे माहिती बकरा बाजारविषयी.
हमारा सलाम सेठ है, जालने की जानी मानी हस्ती अरुण भाई बड़े व्यापारी है।
या ठिकाणी कोणत्या कोणत्या भागातून बकरा विकण्यासाठी येत्या, कोणत्या कोणत्या,
आता इकडून पूर्ण जालना जिल्ह्यातले येतात लोक.
पूरे जालने जिले के खेड़े आते,
हा,
तर कोणत्या कोणत्या जातीचे बकऱ्या आहेत आपल्या इथे विकायला?
हे गावरान बकरे जास्त.
गौरान बकरे आती है, सब गौरान है, हाइब्रिड माल नहीं आता है यहाँ पर।
सब गावरान आते.
सलाम सेठ का माल है हमारे,
तर सध्या रेट काय आहे बकऱ्याला कमीत कमी
साडेतेरा,
कमी से कमी पाँच हजार के ऊपर है,
आणि जास्तीत जास्त?
बारापर्यंत.
पंद्रह हजार तक।
पंधरा हजार.
अरे कितने बोले लक्ष्मण राव?
बकऱ्याचे रेट वेगळे, बोकड्याचे वेगळे.
साडेतेरा.
वेगळे बोकड़ का पंद्रह है, बकरी का बारह है।
तर सध्या मार्केटमध्ये कशी आहे बकराची आवक? जास्त आहे का कमी आहे?
आवक कमी, हां, कम आहे जरा कम.
ये बाजार में कम है जरा, दूसरे बाजार में ज़्यादा रहती।
हो क्या?
हा,
तुम्ही को- कोणत्या कोणत्या बाजाराला जात तुम्ही?
हाँ सलाम, हम जाते राजूर को जाते, नामनगर और कौन सा नाम देवलगांव राजा,
हा,
देऊळगाव राजा, सुकापुरी, जालना.
तर जालना बा जे बाजार आहे त्याचं काही वेगळं वैशिष्ट्य आहे का आपल्या
हा, नाही, कमी आहे बाजारमध्ये तर.
इतर बाजारापेक्षा?
इतर बाजारपेक्षा हा बाजार कमी आहे. हा, सब बाजार.
या सलाम सेठ की या सलाम सेठ की गाड़ी होती
या ठिकाणी जालना बाजारमध्ये जे व्यापारी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा बाजार सकाळी कितला चालू होतो?
सात वाजता, सकाळी सात वाजता.
सकाळी सातला बकरा यायला सुरुवात होते व समाप्त कधी होतो?
हाँ, सुरुवात होती, समाज बारा वाजता होती समोसा.
बारा वाजता बकरा बाजार संपतो. या ठिकाणी आपण बकरा बाजारचं दृश्य बघत आहोत, गर्दी बघत आहोत.
सलाम भाई.
मध्ये आपण या ठिकाणी आपण जे शेतकरी बांधव येईल ते ना या ठिकाणी बकरी आणले, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तालुका हा
आपलं पहिलं संपूर्ण नाव सांगा.
शामराव नामदेव म्हस्के, मांडवा, जिल्हा जालना, तालुका बदनापूर.
जिल्हा जालना. बरं बरं.
हा
तर सध्या बकऱ्याला काय भाव आहे?
बकरी बा चौदा पंधरा, क कमीत कमीत कमी लहान पाठरू सात ते आठ हजाराच्या कमी विकणार नाही.
कमीत कमी कमीत कमी लहान पाठरू असेल आणि जास्तीत जास्त
सहा सात हजार, जादा जादा सात हजाराच्या कमी विकणार नाही.
पाठरू आणि मोठाली बकरी असेल तर?
मोठी असेल तर अठरा वीस पंधरा सोळाची अशी जाते.
बरं बरं. आपण या बाजारला जर आठवड्याला येता का का वर्षातून एक दोन वेळेस येता?
प्रत्येक नाही नाही आठवड्याच्या आठवड्याला.
आठवड्याला येता.
हो.
कसा वाटतं तुम्हाला बाजार हा?
नाही, बाजार फास्टच राहतो इथं कधी.
बाजार चांगला आहे.
हा, बाजार चांगलाच आहे, बाजारला काहीच नाही.
व्यवहाराची काही भीती नाही, काही नाही, नका सगळा व्यवहार होतो.
नाही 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 नगा सगळ्या देवावर येतं इथं काही उधार व्यवहार नाही, बकऱ्याच्या व्यवहारातच राहतो. हा हा
बरं बरं, चालतं चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी आपल्या थोडक्यात खूप छानपैकी माहिती दिली. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया.
हा.
असेच आगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पीकपाणी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.